धाराशिव नगरपालिकेच्या एकशे चाळीस कोटींच्या स्थगितीच्या कामात आता नव नवा ट्विस्ट आलेला आहे. प्रशासकीय अधिकाऱ्यांनी दोन कोटी घेतल्याचा आरोप थेट शिवसेनेचे जिल्हाप्रमुख सुरज साळुंके यांनी केलेला आहे. आपल्यासोबत सुरज साळुंके आहेत. नेमका काय प्रकार आहे आपण त्यांना विचारू. महाराज, काय प्रकार आहे नेमका?
अ, नगरविकास विभागाच्या सचिवांनी जी बैठक घेतली, दोन बैठकी झाल्या नगरविकास विभागाच्या सचिवाच्या सचिव लेवलच्या. पहिली बैठक अशी झाली की त्यामध्ये टेंडर निविदा चुकीच्या पद्धतीने राबवली गेली आहे, बीड कॅपॅसिटी चुकली आहे, बीड व्हॅलिडिटी त्यामध्ये तपासलेली नाही आहे, अनेक कागदपत्रांच्या त्रुटी आहेत असं सांगितलं गेलं आणि निविदा फेरनिविदा काढा. नंतर पुन्हा अजून एक बैठक लागली, त्यामध्ये देखील असं सांगितलं गेलं की सगळी बीड कॅपॅसिटी बीड व्हॅलिडिटी तपासून मुख्याधिकाऱ्यांनी त्यांच्या लेवलला योग्य निर्णय घ्यायचा आहे. हे सगळं स सचिवांनी मुख्याधिकाऱ्याला अधिकार दिले. मग त्यांनी मुख्य सचिवांनी सांगितल्यानंतर की बीड कॅपॅसिटी बीड व्हॅलिडिटी तपासा, हे त्यांनी सांगितल्यानंतर कागदपत्राची पूर्तता पूर्ण तपासून घ्या आणि मगच वर्क ऑर्डर द्या. असे कुठलीही बीड कॅपॅसिटी बीड व्हॅलिडिटी न तपासता डायरेक्ट पंधरा टक्के निगोशिएट दाखवलं. इकडं दाखवलं की पंधरा टक्के आम्ही निगोशिएट केले आणि इकडे वर्क ऑर्डर दिली. वर्क ऑर्डर करत असताना दोन कोटी रुपये रोख रक्कम दिल्याचा अशी आम्हाला माहिती आहे आणि कन्फर्म माहिती आहे. ह्याच्या पुरावे आम्ही सी डी आर तपासणीची जर मागणी करणार आहे.
त्याचे काय पुरावे आहेत?
या संबंधित कॉन्ट्रॅक्टरची, संबंधित मुख्याधिकाऱ्याची राज्यस्तरीय एस I T लेवलला चौकशी झाली पाहिजे, कारण खूप मोठा गैरप्रकार झालेला आहे. आणि हा सगळे जे पैसे आहेत हे धाराशिवकरांच्या, तुमच्या, आमच्या हक्काचे, आमच्या मायबाप जनतेचे पैसे आहेत. हे पैसे ह्या कोणा ह्यांच्या कोणाच्या घरचे पैसे नाहीत. त्यामुळे हे खायला का किती खातेल ना, किती कोटी खातेल. आणि जेव्हा एवढे दिवस काम बंद का पडलं, त्या गुत्तेदाराला पंधरा टक्के अबोवून द्यायसाठी काम अडकून बसले एवढे दिवस. आमची मागणीच होती की ह्यामध्ये डॉक्युमेंटेशन चुकलं आहे, ऑलरेडी या कामामध्ये खूप मोठ्या चुका झालेल्या आहेत. ज्या शासनाच्या विविध योजनेच्या माध्यमातून धाराशिवचे काही रस्ते त्या एकोणसाठ म्हणजे एकशे चाळीस कोटीमध्ये एकोणसाठ रस्ते जे आहेत ऑलरेडी त्याची कामं झालेली आहेत, दोन चार कामं झालेली आहेत, ती देखील तुम्ही त्यात त्यात कामं दाखवलेली आहेत. मग तुमचा असा काही इरादा आहे का की ती झालेली कामं दाखवून तुम्ही बिल उचलणार आहे? असं डाव नाही, षडयंत्र नाही ना असं काहीतरी. अशा अनेक गोष्टी संशयास्पद या नगर परिषद मुख्याधिकारी आणि प्रशासकीय अधिकारी यांच्याकडून होण्याच्या नाकारता येत नाहीत. आणि म्हणून याची सर्व एस आय टी लेवलला चौकशी झाली पाहिजे. ह्यांनी जे काय गोडमंगाल केलं आहे यांचे सी डी आर तपासले पाहिजे. ह्याच्यावर बघा, आता परवा अठ्ठावीस तारखेला नगर विकास विभागाचा स्थगिती आदेश आला, फडणवीस सरकारचा स्थगिती आदेश आला. आम्ही सगळे शिवसेना शिष्टमंडळ फडणवीस साहेबांना भेटलो, एकनाथ शिंदे साहेबांना भेटलो, अजित पवार साहेबांना भेटलो, सरनाईक साहेबांना भेटलो आणि त्यांना सांगितलं की साहेब हे सगळं चुकीचं चाललं आहे, हे आपलं सरकार बदनाम होईल. अशा जर खोट्या गोष्टी आपण करायला लागलो आणि उद्या विरोधकांनी जर विषय उचलून जर धरले आणि ते जनतेपुढे आणले तर आपलं सरकार बदनाम होईल. ही सगळी जबाबदारी त्यांनी गंभीर लक्षात घेतलं आणि ते लगेच त्यांनी स्थगित आदेश काढला. स्थगित आदेश दिल्यानंतर सुद्धा मुख्याधिकाऱ्यांनी गुत्तेदाराला हाताशी धरून जाऊन जी पी एसचे फोटोचे तारीख बदलून त्या गुत्तेदाराच्या घरचा पुढचा एक फोटो काढला, अजून एक कुठला तरी फोटो काढला, सावरकर चौकापासला एक फोटो काढलाय आणि ते फोटो अपलोड करून त्याने असं दाखवले, भासवले, खोटं भासवले की काम प्रत्यक्षात सुरू केले. म्हणजे जेणेकरून उद्या कोर्टामध्ये त्याला स्पेस मिळेल की आम्ही बघा प्रत्यक्षात काम सुरू केले आणि मग कोर्ट विचार करताना बाबा कॉन्ट्रॅक्टरनं काम सुरू केलं तर मग त्याला ते काम मिळालं पाहिजे. एवढी इथपर्यंत षडयंत्र मुख्याधिकारी गुत्तेदारांनी मिळून केलं आहे.
नगर विकासाचे नगर विकास विभागाचे सचिव आहेत के गोविंदराज, त्यांच्या समितीच्या काही शिफारसी आहेत, त्याच्यानुसार हे काम थांबल्याचं आहे डॉक्युमेंट आहेत, नेमक्या काय शि- शिफारसी काय आहेत?
दोन से नगर विकासचे गोविंदराज साहेबांच्या दोन शिफारशी आहेत, एक अकरा जूनची, एक पंचवीस सप्टेंबरची. जे अठरा सप्टेंबर झाली त्याचा इतिवृत्त पंचवीस सप्टेंबरला बाहेर पडला. एकामध्ये त्यांनी सांगितलं की फेरनिविदा काढा. मग एवढा मोठा अधिकारी ज्यावेळेस सांगतो, कागदपत्र तपासणी करतो की बीड कॅपॅसिटी चुकली आहे, समिती चुकली आहे. अहो त्या समितीमध्ये तुम्ही जे राज्य प्रकल्प समिती आहे ना, म्हणजे ह्याला आपण एस एल एल सी म्हणतो इंग्लिशमध्ये किंवा मराठीत राज्य समिती, राज्य प्रकल्प समिती. ही राज्य प्रकल्प समितीमध्ये पंचवीस प्रकारचे अधिकारी आहेत, त्यामध्ये काही एक अधिकारी नाही आहे. ही राज्य प्रकल्प समिती आहे, पंचवीस जबाबदार अधिकारी बसून हे सगळं अभ्यास करतात आणि त्यांनी तो निकष दिला की ह्याच्यामध्ये फेरनिविदा केली पाहिजे, सगळं चुकलं आहे. पुन्हा दबाव आणून चुकीचं मिसगाईड करून पुन्हा बैठक लावली गेली आणि पुन्हा
को कोण दबाव आणला?
दबाव काय इथल्या आमच्या भारतीय जनता पार्टीच्या पदाधिकारी लोकांनी आणला. जे प्रमुख आहेत तिथं भारतीय भारतीय जनता पार्टीचे सगळे आहेत, सगळे आहेत.
कोणते पदाधिकारी? कोण आपण स्पेसिफिक नाव घेऊ?
भारतीय जनता पार्टीचे दोन चार प्रमुख लोक आहेत, दोन चार लोक आहेत, तुम्हाला माहिती आहे ते.
कोण ए- एखादं नाव
आता आता मी मग अशी डिटेल्स तुम्हाला सगळं सांगितलं आहे.
स्पेसिफिक.
त्या सगळ्या लोकांनी दबाव आणला आणि पुन्हा बैठक लावली, पुन्हा सांगितलं की बरं त्यांनी बी सचिवांनी काय केलं पुन्हा की बीड कॅपॅसिटी तपासा. दुसऱ्या इतिवृत्तामध्ये दुसऱ्या राज्यस्तरीय बैठकीत त्यांनी सांगितले बीड कॅपॅसिटी बीड व्हॅलिडिटी तपासा आणि तपासून तुम्ही सगळं डॉक्युमेंट व्यवस्थित करूनच तुम्ही वर्क ऑर्डर द्या, असं त्यांनी सांगितलं. ह्यांनी तसं तपासलं नाही, ह्यांनी फक्त पंधराशे पंधरा टक्के निगोशिएट कमी दाखवलं आणि वर्क वर्क ऑर्डर देऊन टाकली, आर्थिक लांगेमध्ये करून वर्क ऑर्डर दिली.
काल अ, एक कृती समितीनं आंदोलन केलं, त्या आंदोलनावरही तुम्ही आरोप केले, नेमके काय आरोप आहेत, तुम्हाला काय काय वाटलं त्याच्यात?
नाही, आरोप आरोप काय नाही बघा, त्यांनी उलटं भारतीय जनता पार्टीचं तर सरकारच्या विरोधात आंदोलन करायला लागलेले आहे. काल मी तिथं बघितलं जिल्हाधिकारी कार्यालयासमोर भारतीय जनता पार्टीच्या सर्व महिला पदाधिकारी होते होत्या आणि तुम्ही आंदोलन करायला लागलात. नेमकं तुम्ही आंदोलन भाजप सरकारच्या विरोधात आंदोलन करायला लागलेत का, हे तरी स्पष्ट सांगावं त्यांनी. आणि पुन्हा जेव्हा त्यांच्या लक्षात आलं की आता आपण भारतीय जनता पार्टीचं आंदोलन करायला लागलेले आहे, मग त्याला धाराशिवची काहीतरी कृती काय म्हणलात आपण, कृती समिती, कसली कृती समिती, नागरिक कृती समिती, कशाची नागरिक कृती समिती काय, एवढं खोटं नका ना करू.
कृती समिती
जर एखाद्या गोष्टी तुम्ही करता तर खरं खरं सांगा ना, खरं करून टाका ना, का घाबरताय? जर करायचं तर ओपन करा ना, घाबरता कशाला?
डी पी सीच्या दोनशे अडुसष्ट कोटींच्या कामांना स्थगिती दिली, त्यात काही गैरप्रकार असल्यामुळं स्थगिती दिल्याचं आमदार राणाजीत सिंह पाटील यांनी म्हटलंय. पालकमंत्र्यांनी त्यांचं नाव घेतलं होतं. आता एकशे चाळीस कोटीच्या कामामध्ये थेट गैरप्रकार आहेत, कागदावर आहेत, काय आहे ते, मग तरी अं, परत कार्यारंभ आदेश देण्यात आले, नेमकं हे कशामुळे घडतंय?
आहेत ना हे दबाव, सगळं राजकीय दबाव आहे. बघा काल आमच्या मित्रपक्षाचे राष्ट्रवादी शरद अजित पवार गटाचे शिक्षक आमदार विक्रम काळे यांनी देखील सांगितलं आहे की या प्रकरणात सखोल यासाठी चौकशी झाली पाहिजे. आमची तीच मागणी आहे, कारण खूप मोठं गोडमंगल हो आणि सगळं खोटं केलं आहे प्रशासकीय अधिकाऱ्यांनी, गुत्तेदारांनी एवढे मोठ्या प्रमाणात सगळं खोटं केले गेले ना, आणि त्याला राजकीय पुढारी पुन्हा भाजपच्या पाठीशी घालायला लागलेले आहेत. कशासाठी खोटं पाठीशी घालायला लागले आहेत? माझं त्यांना आव्हान आहे आणि त्यांना माझं सांगणं आहे की अशा पद्धतीने तुम्ही सरकार बदनाम करचाल. जर इथले स्थानिकचे भाजपचे पदाधिकारी अशा पद्धतीने करतील ना तर भाजप सरकार बदनाम होऊन जाईल.
मग त्यांनी
आणि म्हणून आमचा हा स्टँड आहे, आम्ही विरोधी करायला लागलोत ना, आमचा सरकारला डाग लागला नाही पाहिजे.
हं. त्यांनी राजकीय प्रवृत्ती सुद्धा त्यांच्या एका फेसबुक पोस्ट मध्ये म्हटलेलं आहे. राजकीय अपप्रवृत्ती नेमक्या कोण आहेत मग?
आता त्यांनाच विचारलं पाहिजे तुम्ही, ती ती कधी खुलून बोलतच नाहीत ना.
हं.
माझं त्यांना भारतीय जनता पार्टीच्या आमदार राणादादांना माझं आव्हान म्हणा किंवा त्यांना माझं चांगलं म्हणा की त्यांनी ह्या कुठल्या एकशे चाळीस कोटीच्या विषयावर असेल, डी पी डी सीच्या विषयावर असेल, ते कधी खुलून बोलतात का? तर त्यांनी जी काय म्हणायचं ना त्यांनी खुलून बोलावं, त्यांनी वैयक्तिक त्यांनी बोलावं.
आता तुमची पुढची भूमिका काय असणार आहे नेमकी नेमकी भूमिका?
हा बघा, या प्रकल्प समितीच्या यासाठी चौकशीची मागणी झाली पाहिजे. हे सगळं गोड बंगाल ह्यांचं जे मुख्याधिकारी आणि गुत्तेदारांनी मिळून केलं आहे हे बाहेर आलं पाहिजे, दूध का दूध पाणी का पाणी झालं पाहिजे. आणि याला भाजपनं पाठीशी घालून अशी आमची त्यांना भूमिका आहे. जर भाजप त्याला पाठीशी घालणार असेल तर आमचा त्याला टोकाचा विरोध असेल शिवसेना म्हणून. दुसरा विषय, ह्याच्या विरोधात आम्हाला उद्या हायकोर्टात जरी जायची वेळ आली उच्च न्यायालयात तरी आम्ही जाणार. ही लढाई आम्ही धाराशिवकरांसाठी लढतोय, ही लढाई आमच्यासाठी लढत नाही आम्ही. आणि म्हणून ह्यासाठी जे जे आम्हाला करावं लागेल आम्ही ते करणार.
एस I T चौकशीची ते मागणी करणार आहेत आणि अ, हायकोर्टात ही वेळ पडली तर ते जाणार असल्याचं त्यांनी म्हटलेलं आहे.